शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. पाचवी ते बारावी प्रवेश सुरू. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र. पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचाराचा शुभारंभ. उत्साही कार्यकर्त्यांकडून गुलालाची उधळण. शुभारंभाच्या पहिल्याच दिवशी मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा चंपाताई जाधव यांचा राजीनामा, अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना पाठिंबा. स्वर्गीय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्यापासून औदुंबर तालुका पलूस येथे श्रीदत्त दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्याची परंपरा आहे. या परंपरेनुसार श्रीदत्त मंदिरात काँग्रेसमधून बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. याप्रसंगी बोलताना विशाल पाटील म्हणाले, सांगली जिल्ह्याच्या अस्मितेसाठी सुरू केलेल्या लढ्याला यश मिळवून द्या. जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. भाजप पक्षाचा नाकर्तेपणाला आता जनता कंटाळली आहे. इथले खासदारही अपयशी ठरले आहेत, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. काँग्रेस पक्षाने आमच्या कुटुंबावर दुसऱ्या वेळी अन्याय केला. जिल्ह्यातून काँग्रेस चिन्ह संपवू शकणारे हे आता जनता बरोबर उत्तर यांना देईलच, असे ते म्हणाले. सांगली जिल्ह्याच्या अस्मितेसाठी सुरू केलेल्या लढ्याला यश मिळवून द्या. जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. भाजप पक्षाच्या नाकर्तेपणाला आता जनता कंटाळली आहे. इथले खासदारही अपयशी ठरले आहेत, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. काँग्रेस पक्षाने आमच्या कुटुंबावर दुसऱ्या वेळी अन्याय केला. जिल्ह्यातून काँग्रेस चिन्ह संपवू शकणारे यांना आता जनता बरोबर उत्तर देईलच, असे ते म्हणाले. यावेळी दादासाहेब सूर्यवंशी, घनश्याम सूर्यवंशी, राजू पाटील, शामराव आप्पा पाटील, शामराव नवले, अमित उर्फ विशाल पाटील येळावीकर, बाळा बाळासाहेब मगदूम, धैर्यशील पाटील, शहाजी गुरव, संभाजी गडदे, स्वाती मुटकुट्टे, विजय चौगुले, गुंडा चौगुले, विशाल सूर्यवंशी, प्रताप पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आज दिवसभरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला धक्का देणारी घटना समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस समिती बरखास्त करत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. सांगलीतील राजकीय घडामोडीला वेग आलाय. महिला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तालुका अध्यक्ष चंपाताई जाधव यांनी पक्षाचा राजीनामा देऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. विशेष प्रतिनिधी राजू.
अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.